बीड म्हटलं की गुन्हेगारी क्षेत्र. बीडची साधारण अशीच काहीशी ओळख आता सर्वीकडे निर्माण झाली. एकीकडे सरपंच देशमुखांच्या हत्या प्रकरणाच्या धक्क्यातून बीड सावरतच होतं, तोच दुसरीकडे बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सनगावात एका वकील महिलेला अमानुषरित्या मारहाण केल्यामुळे संपूर्ण बीडच काय तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. या प्रकरणाने सोशल मीडियापासून राजकीय वर्तुळापर्यंत खळबळ माजवली आहे. पण या प्रकरणातील दुसरी बाजू समोर येते ज्यात एक दोन नाही तर संपूर्ण गाव, बरं का, संपूर्ण गाव त्या महिलेच्या विरोधात धक्कादायक खुलासे करतंय. काय खरं काय खोटं हे ठरवण्याचं काम निश्चितच कायदा सुव्यवस्थेचं आहे, मात्र प्रकरणाच्या दोन्ही बाजू तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं आहे. त्यामुळे सदर मारहाणीची घटना नेमकी काय आहे, महिलेने कोणावर काय आरोप केलेत, त्याचप्रमाणे गावकऱ्यांनी महिलेच्या विरोधात काय धक्कादायक खुलासे केलेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तारीख चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ला बीडच्या अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेने एक धक्कादायक दावा केलाय. त्यांनी सांगितलं की गावातील सरपंच आणि त्याच्या नऊ ते बारा कार्यकर्त्यांनी मिळून त्यांना शेतात नेऊन लाठ्या, काठ्या आणि जेसीबीच्या पाईपने बेदम मारहाण केली आहे. यामुळे त्यांच्या शरीरावर गंभीर जखमा झाल्यात, रक्त साकळलं आणि त्या जवळपास बेशुद्ध झाल्या होत्या. त्यांच्या पाठीवर, हातावर आणि डोक्यावर काळे निळे वळ आणि जखमा स्पष्ट दिसतायत, ज्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्या महिलेने सांगितलं की ही अमानुष मारहाण त्यांना गावातील ध्वनी प्रदूषणाविरोधात तक्रार केल्यामुळे झाली. त्यांना मायग्रेनचा त्रास आहे आणि गावातील मंदिरातून येणारा लाऊडस्पीकरचा आवाज आणि जवळच्या तीन गिरण्यांचा आवाज यामुळे त्यांना त्रास होत होता. त्यांनी याबाबत सरपंच अनंत अंजन यांच्याशी संपर्क साधला, पण त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. उलट त्यांनीच महिलेला पोलिसांकडे तक्रार करण्यास सांगितलं. यानंतर वकील महिलेने गावातील विकास अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, पण त्यांच्याकडूनही ठोस कारवाई झाली नाही. शेवटी त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली आणि याच तक्रारीचा राग मनात धरून सरपंच आणि त्याच्या सहकार्यांनी त्यांच्यावर हल्ला केल्याचा वकील महिलेचा दावा आहे. पुढे या घटनेनंतर युसुफ वडगाव पोलिसांनी सरपंच आणि इतर नऊ गावकऱ्यांविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय आणि पोलिसांनी सांगितलंय की सर्व आरोपी फरार आहेत आणि त्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथकं तयार करण्यात आली आहेत. परंतु गावकऱ्यांची काय बाजू आहे ते जाणून घेऊयात. या प्रकरणाला एक नवं वळण मिळालं जेव्हा सनगावातील काही गावकऱ्यांनी आणि कथित आरोपींनी दावा केलाय की त्यांनी त्या वकील महिलेला मारहाण केलीच नाही. मारहाणीच्या घटनेची दुसरी बाजू दाखवणाऱ्या महाराष्ट्र टाइम्सच्या बातमीनुसार गावकऱ्यांनी असा दावा केलाय की वकील महिलेने गावातील धार्मिक आणि सामाजिक कार्यात अडथळे आणलेत.
ज्यामुळे गावकऱ्यांमध्ये नाराजी होती. त्यांनी असंही म्हटलंय की मारहाणीचा आरोप पूर्णपणे खोटा आहे आणि त्यांच्या विरुद्ध खोटी तक्रार दाखल करण्यात आली आहे. एवढाच नाही तर गावकऱ्यांनी सांगितलं की त्या महिला वकिलाला आमच्यापैकी कोणीही मारहाण केली नाहीये, उलट या अगोदर तिने गावातील अनेकांवर खोटे गुन्हे दाखल केलेत. गावातील मंदिराचा आवाज तिला सहन होत नाही. पिठाची चक्की सुरू केली तर बंद करा म्हणून सांगायची. गहू दळण्यासाठी पिठाच्या चक्कीजवळ गेल्यास ती वकील महिला चक्क गावकऱ्यांच्या अंगावर कुत्री सोडायची. अशा परिस्थितीत गावकऱ्यांनी नेमकं खावं काय आणि राहावं कसं असा सवाल उपस्थित केलाय. तसेच जर काही वाद असते तर आम्ही महिलांनी मारहाण केली असती, पुरुषांचा मारहाण करण्याचा संबंधच येत नाही, हा खोटा आरोप आहे असंही गावातील महिलांनी सांगितलंय. गावकऱ्यांनी पुढे असंही सांगितलंय की ही महिला वकील असल्यामुळे आम्हालाच अनेक वेळा तिने खोट्या गुन्ह्यात अडकवलंय. होय, वकिली पेशाचा गैरफायदा घेत त्या वकील महिलेने गावातल्या अनेकांवर आजवर अनेक खोटे गुन्हे दाखल केले असं एका वयोवृद्ध गावकऱ्याने सांगितलंय. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू असून पोलिसांनी अद्याप सर्व आरोपींना अटक केली नाहीये आणि सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोजमुळे जनतेचा दबाव आता वाढतोय. परंतु या प्रकरणात आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, ते म्हणजे जर मारहाण झालीच नसेल तर त्या वकील महिलेच्या शरीरावर जखमा कशा झाल्या? गावकऱ्यांचा दावा खरा असेल तर या प्रकरणात कोणत्या वैयक्तिक वादाची भूमिका तर नाहीये ना, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एकीकडे वकील महिलेच्या जखमांनी आणि त्यांच्या दाव्याने संपूर्ण समाजाला हादरवलंय, दुसरीकडे गावकऱ्यांचा दावा या प्रकरणाला वेगळं वळण देत आहे. सत्य काय आहे हे केवळ निष्पक्ष चौकशीतूनच समोर येईल. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.